नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले, एक खुशखबर आलेली आहे. ती म्हणजे पीएम किसान 20वा हप्ता कधी भेटणार याची जी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे मित्रांनो. कारण 20वा हप्त्याचं वितरणाची जी तारीख आहे मित्रांनो ती जाहीर झालेली आहे. तर कोणत्या तारखेला भेटणार याची आपण आज माहिती घेणार आहोत. तर पहा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आधी हा हप्ता जुलैमध्ये मिळण्याची अपेक्षा होती मित्रांनो, मात्र केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल. तर ह्याची जी अपडेट आहे मित्रांनो, ही अपडेट मित्रांनो केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी माहिती दिलेली आहे. ही माहिती त्यांनी सांगताना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसीतील सेवापुरी विधानसभा परिसरातील कालिकधाम येथे मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमात या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. शेतकरी पीएम किसान 20वा हप्त्याचं वितरण मित्रांनो वाराणसी येथील एक कालिकधाम येथे मोठा सार्वजनिक कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी या हप्त्याचं वितरण करणार आहेत. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी मित्रांनो. ह्याची हप्त्याची डिक्लेअर तारीख 2 ऑगस्ट झालेली आहे मित्रांनो. 2 ऑगस्टला सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीएम किसान 20वा हप्ता जमा होणार आहे, अशी अपडेट आपल्याला स्वतः केंद्रीय कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.